म्हणून आज हे आपल्या समोर आलेले आहेत. त्याचप्रमाणे अजून दोन उमेदवार आहेत. एक मंत्री महोदय गेल्या 20 वर्षापासून या तालुक्याचे नेतृत्व करतायत. तिसरे उमेदवार उबाठा गटाचे अतुल आबा हिरे हे आहेत. परंतु या तिघांपैकी बंडू काका बच्छाव हेच कसे आपल्याला योग्य ठरतील याविषयी मी फक्त दोन शब्द आपल्याला सांगणार आहे. ज्या पद्धतीने आपण 2004च्या निवडणुकीच्या पूर्वीपासून हा श्रीरामनगर हा भाग शिवसेना शाखा क्रमांक 4 हा शिवसेनेचा असा एक शाखा होती, त्यात पूर्ण शहरात तालुक्यात तिचं नाव जर घेतलं तरी तो एक दरारा होता. शिवसेना शाखा क्रमांक 4च्या माध्यमातून आम्ही त्यावेळेस त्या काळात असे काही कामं केलेले आहेत, असे काही कामं केलेले आहेत की त्याची सगळा गवगवा या तालुक्यात शहरात होत होता. परंतु कलांतराच्या काही दिवसानंतर मंत्री महोदय साहेब हे 2004 साली या ठिकाणी निवडून आले. निवडून आल्यानंतर 2000 निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांचा विजय झाला. परंतु 2000 निवडणुकीनंतर सर्व शिवसैनिकांकडे यांचं दुर्लक्ष झालं. एवढं सांगायचं तात्पर्य एवढंच माझं की मंत्री महोदय साहेबांसाठी ज्या ज्या बी वेळेस कोणी नगरसेवक असेल, कोणीही असेल की त्यांनी जर समजा कार्य केलं असेल तर आम्ही त्यांच्या घरात घुसून त्यांना कार्य केलेले, माझ्या खांद्याला खांदा लावून सनी या श्रीरामनगर शिवसेना शाखेचा प्रल्हाद नामेकर असेल त्या काळातला शिवसैनिक किंवा विनोद जाधव असेल आपला रिक्षावाला आहे, या लोकांनी कुठली पर्वा न करता त्या नगरसेवकाला घरात जाऊन मारलेले, अंगावर केसेस घेतलेले आहे. आज या शिवसैनिकांची काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे याचा विचार कधी मंत्री महोदय साहेबांनी केला नाही. येणाऱ्या काळात सुद्धा या सर्व गोष्टींचा आम्ही अनुसरून आज बंडू काका यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. बंडू काका एक असं व्यक्तिमत्व आहे की बंडू काका बच्छाव यांनी कुठल्याही यांच्यासाठी आम्ही काही केलेलं नसताना सुद्धा बंडू काका यांनी आम्हाला 15 वर्षापासून भरघोस पद्धतीने आम्हाला त्यांनी मदत केलेली, आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आज आम्ही बंडू काका बच्छाव यांच्या पाठीशी आम्ही उभे आहे. आणि काल रात्री मी काकासाहेब एक छोटासा किस्सा सांगतो. काल रात्री मी झोपेत होतो. झोपेत मला 3-3:30 वाजेच्या दरम्यान एक असं स्वप्न पडलं काय की आपल्या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे 3 उमेदवार आहे. या तिन्ही उमेदवारांच्या संदर्भात माझी तेवढी पात्रता नाही आहे की शिवसेना प्रमुखांच्या विषयी मी बोलू शकतो, परंतु ते खरंच माझ्या स्वप्नात आले होते. आणि ते त्यांचा असा विषय होता की बा की आज माझ्या जे शिवसैनिकांनी यांच्यासाठी अहोरात्रपणे जे झटले, जे मेले, त्यांनी कार्य केलं, त्या त्या शिवसैनिकांना सुद्धा हा विसरलेला आहे, त्यांनाच हा विसरलेला नाही आहे. तर परंतु उद्धव साहेब शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत, त्यांना सुद्धा लाथाडून हे यांनी गद्दारी केलेली आहे, गद्दारी. काय? आणि आज माझ्या शिवसैनिकांचे काय हाल आहे काय? तर या तालुक्यात अपक्ष म्हणून त्या 2004 साली ज्या पद्धतीनं ते दादाभाऊ भुसे यांना निवडून दिलं होतं, त्याच पद्धतीनं त्याच्यापेक्षा चार पटीनं त्यावेळेस ते आले असतील 8-10 हजारांनी, परंतु बंडू काका बच्चाव हे निवडून येतील कमीत कमी 20 ते 25 हजार मतांनी. हा आत्मविश्वास आम्हाला सुद्धा आहे. आणि हा झंझावात आज शिवसैनिक जरी तुमच्या संगे येत आहेत, तर आता तुमचा इथून पुढे जो प्रवास आहे चंदनपुरीचा, त्या ठिकाणी सुद्धा बरेचसे शिवसैनिक हे तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी त्या ठिकाणी तुमच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. म्हणून वेळेचं भान ठेवून सनी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यांची निशाणी आहे रिक्षा, अनुक्रमांक आहे 11. तुम्ही कुठेच काही पाहू नका, फक्त त्या EVM मशीनवर रिक्षा कुठं आहे त्या रिक्षाच्या समोरील बटन दाबा आणि असे बटन दाबा, असे बटन दाबा की येणाऱ्या 23 तारखेला त्या मशनीमधून फक्त रिक्षाच बाहेर येतील, रिक्षाच बाहेर येतील. आणि त्या रिक्षा अशा भयानक बाहेर येतील की त्या डायरेक्ट महाराष्ट्राच्या विधानसभेत 24 तारखेला पोहोचतील आणि त्या ठिकाणी त्या रिक्षा लावायला सुद्धा जागा राहणार नाही.
नावाचं एक गाजर सर्वांना दाखवलं जात आहे. नेमका हा विकास कसला, हा प्रश्न मालेगावच्या जनतेला पडलाय. कारण विकास म्हणजे फक्त डांबरी रस्ते खोदायचे, सिमेंटचे रस्ते करायचे, याला विकास म्हणतात का? जुनी गटर तोडायची, नवीन RCC gutter बांधायची, याला विकास म्हणतात का? 6 इंचचा प्लॅस्टिकचा कचाकड्याचा पाईप टाकून भुयारी गटरच्या नावाने 550 कोटी रुपयापर्यंतचा खर्च करून मालेगाव शहरातल्या नागरिकांना अतिशय त्रासदायक ठरणारा भुयारी गटर प्रकल्प राबवायचा आणि अदानीचे खिसे भरायचे, याला विकास म्हणायचा का? मालेगाव शहरात 1500 महानगरपालिकेतील मानधन तत्वावरच्या कर्मचाऱ्यांना बाजूला करून कचऱ्याचा ठेका देत जो 900 रुपये टनाप्रमाणे जात होता तो 1900 रुपये टनाप्रमाणे देऊन आपल्या खिशातली वरवडणूक करण्याचा, याला विकास म्हणायचा का? आणि मालेगाव शहरातल्या रस्त्यांची दुरावस्था बघायची, याला विकास म्हणायचा का? मालेगाव शहरात गेल्या काळात स्टँडिंग समितीच्या सभापतीपदी म्हणजे स्थायी समितीच्या अध्यक्षपदी निलेश आयर साहेब असताना आपल्या सर्वांच्या घराचं सर्वेक्षण करण्याचं काम करण्यात आलं होतं. घरकुल योजनेच्या सर्वेक्षणाचं काम तुमच्या एरियात झालं होतं का?
तर घरकुल योजनेचं सर्वेक्षण करून घरपट्टी वाढीचा डाव आखला गेलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर घरकुल योजनेच्या घरकुल सर्वेक्षणाच्या माध्यमातून आपल्यावर दुप्पट तिप्पट घरपट्टी लादली जाणार आहे आणि ही घरपट्टी वाढ ही आपल्याला जाचक ठरणार आहे. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये ही घरपट्टी वाढ आपल्याला टाळायची असेल, दरवर्षी होणारी पाणीपट्टीत 5% वाढ आपल्याला टाळायची असेल तर आपल्याला कुठेतरी निर्णायक विचार करावा लागेल. मित्रांनो, माता भगिनींनो, गेल्या काळामध्ये 2019ची निवडणूक असेल, मधल्या 2022च्या काळामध्ये सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी मालेगाव शहरात ज्या काही सभा झाल्यात त्यामध्ये एक घोषणा केली होती की येणाऱ्या काळामध्ये मालेगाव जिल्ह्याची निर्मिती करण्यात येईल, परंतु आजपर्यंत मालेगाव जिल्हा का झाला नाही? कॅबिनेट मंत्रिपदासारखं महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे होतं, राज्याचे दुसऱ्या नंबरचे मंत्री म्हणून ते स्वतःला मिरवत होते. मग मालेगाव जिल्ह्याचा प्रश्न त्यांनी का सोडवला नाही? ही मालेगावच्या जनतेच्या वतीने त्यांना आम्ही आवाहन करून विचारतो की आपण ज्या पद्धतीने सांगतात की गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव जिल्हा निर्मिती ही आता होणारच आहे, तर ही जिल्हा निर्मिती का झाली नाही याचं उत्तर मालेगावच्या जनतेच्या पटलावर ठेवावं. आणि विकासाच्या संदर्भात आपण ज्या काही वल्गना करतात, मोसम सुधारच्या नावाने आपण जो काही निधी गेल्या अनेक वर्षापासून खर्च केला, मोसम स्वच्छतेच्या नावाने जो काही निधी खर्च केला, त्याची एक स्वच्छ श्वेतपत्रिका मालेगावच्या जनतेपुढे सादर करावी. आणि येणाऱ्या 20 तारखेला वेळेअभावी माझं मनोगत मी थोडंसं आवर्त घेतो आणि येणाऱ्या 20 तारखेला आपल्या सर्वांचे लाडके बंडू काकांना रिक्षा निशाणी पुढे बटन दाबून आपण विजयी करावं एवढं आवाहन करून मी थांबतो.